सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ कल्याणच्या वतीने वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या अध्यक्ष अध्यक्ष चे अध्यक्षपदी भाजपचे मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे मंगळवारी कल्याण पश्चिमेत झालेल्या बैठकीत महामंडळाच्या संस्थापक सदस्यांनी एकमताने निर्णय घेत अध्यक्षपदासाठी वरुण पाटील यांच्या नावाची घोषणा केली या बैठकीत सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे संस्थापक अभिमन्यू गायकवाड राजा सावंत संजय मोरे प्रदीप नातू विजय कडव यांसह वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचे अध्यक्ष उद्योजक राकेश मोता कांचन कुलकर्णी नैना प्रकाश भोई प्रतीक पेणकर किरण गायकर वैभव हरदास आदी मान्यवर उपस्थित होते सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी नवीन अध्यक्षाला संधी दिली जाते याच अनुषंगाने यावर्षी वरुण पाटलांना संधी देण्यात आल्याचे अभिमन्यू गायकवाड यांनी सांगितले तर महामंडळाच्या माध्यमातून शहरातील गणेश मंडळाच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार व गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात कसं साजरा करता येईल यावर भर देणार असल्याचे वरुण पाटील यांनी म्हटले आहे तसेच गणेशोत्सवापूर्वी शहरातील रस्ते खड्डेमुख करण्यात यावे व विसर्जन घाटांवर चांगल्या सोयीसुविधा करण्यात यावी अशी मागणी वरुण पाटील यांनी महापालिका प्रशासनाला केली आहे कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ ही संस्था गेले पस्तीस वर्ष या कल्याण मधील गणेशोत्सव हा सण आहे आणि जी मंडळ या सणामध्ये सहभागी होतात त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम करत आहे आणि हे चांगलं काम करण्याची संधी मला मिळावी म्हणून मी इच्छा माझी महामंडळाकडे व्यक्त केली होती आणि आज महामंडळाच्या संस्थापक जे काय सदस्य आहेत सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकून त्या जबाबदारी मला दिलेली आहे ज्या काय अडचणी महामंडळाच्या माध्यमातून आम्हाला सोडवता येतील त्या सर्व अडचणी आम्ही या गणेशोत्सव मंडळांच्या सोडवू आणि गणेशोत्सव हा कल्याण शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही मंडळ म्हणून महामंडळ म्हणून सर्व सदस्य सभासद जेवढे पण संस्थापक अध्यक्ष असतील त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही तो काम करू दरवर्षी उपक्रम या महामंडळाच्या माध्यमातून आम्ही करत असतो इको फ्रेंडली गणपती असेल त्याचबरोबर सजावट स्पर्धा असेल चांगली मूर्ती स्पर्धा असेल तसे यावर्षी आम्ही अजून नवीन काय उपक्रम असतील समजा रील्स आपण त्याच्यामध्ये तर ते रील्सची स्पर्धा पण घेण्याचा आमच्या विचारात आहे अजून अनेक आता आमची ब आता नियुक्ती झालेली आम्ही एक परत एकदा बैठक घेऊ आणि त्या बैठकीत काय नवीन यावर्षी करता येईल परंतु आमचा भर असतो की मंडळांना काय अडचणी असतील त्या प्रशासनाच्या लेवलवर असतील पोलीस प्रशासन असेल महापालिका असतील तिकडे ज्या अडचणी येतात आणि महामंडळ म्हणून आमची एक मागणी आहे का जो काय कर महापालिकेतर्फे आकारला जातो महामंडळांना तो यावर्षी माफ केला जावा कुठलाही कर या महापालिकेकडनं घेतला जावा नाही कारण की हा गणेश उत्सव ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ही परंपरा जपण्यासाठी महापालिकेने देखील कुठेतरी पुढे येऊन जो महा मंडळांतर मंडपासाठी कर आकारला जातो त्याला माफी देण्यात यावी ही आम्ही महामंडळातर्फे सर्वप्रथम मागणी करतो त्याचबरोबर जे खड्डे पडलेले आहेत गणेश गंपद। गणेशोत्सव गंपद। यायच्या आधी गणपती गणपती सात तारखेला आहेत त्याच्या आधी पाच तारखेच्या आधीच सर्व खड्डे मुक्त झाले पाहिजेत असते कारण की गणेश उत्सव आपण बघत असाल की गणपतीचं जे आगमन आहे ते उत्साहात लोक करत असतात मिरवणूक काढून करत असतात तर रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते बाधा त्याला ठरता कामाने त्याचबरोबर जे विसर्जन घाट आहेत ते देखील तिथे देखील चांगल्या प्रकारची सोय ही केली गेली पाहिजे या सर्व मागण्या आमच्या आहेत त्या आणि असतील यासाठी आम्ही प्रशासनाची महामंडळ म्हणून पाठपुरावा करू कल्याण सर शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ सालाद्वारण ह्याही वर्षी गणेशोत्सव साजरा करत असताना आपण प्रत्येक वर्षी एक नवीन अध्यक्षाला या ठिकाणी संधी देतो आणि या संधीच्या माध्यमातून समाज उपयोग उपयोग असे कार्यक्रम राबवण्याचा त्या अध्यक्षाकडे आपण जबाबदारी देतो ह्या पद्धतीने ह्याही वर्षी आपण वरुणजी पाटील यांना या ठिकाणी आपण संधी दिलेली आहे जेणेकरून आपण सातत्याने प्रत्येक वर्षी आपण एक विषय घेतो की पर्यावरणपूरक असं गणेशोत्सव व्हावं आणि त्या माध्यमातून जनजागृती व्हावी अशा माध्यमातून आपण करत असताना ज्या ज्या ठिकाणी देखावे असो गणेशोत्सवाची मूर्ती सजावट असो आणि एक समाज उपयोगी असं जाणारा एक संदेश असो अशा लोकांना आपण प्रत्येक वर्षी बक्षीस या ठिकाणी देत असतो आणि हे सगळं करत असताना अध्यक्षाची आपण एक या ठिकाणी जे संस्थापक आहेत ते प्रत्येक वर्षी एक नवीन चेहऱ्याला नवीन अध्यक्षाला संधी देतो त्याचप्रमाणे ह्या वर्षी चोवीस पंचवीसचा अध्यक्ष म्हणून आम्ही वरुणजी पाटील यांना यावर्षी गणेशोत्सव सार्वजनिक मंडळाचं अध्यक्ष म्हणून घोषित केलेलं आहे